भाजपाच्या तालुकाध्यक्षांचा पैसे वाटतानाचा व्हिडिओ, निलेश लंके यांची कारवाईची मागणी. भाजपचे पारनेर तालुकाध्यक्ष राहुल शिंदे यांचा पैसे वाटप करतानाचा व्हिडिओ प्रसारित झाला असून त्याची शहानिशा करून संबंधितांवर कठोर कारवाई करावी, अशी मागणी महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके यांनी केली आहे. तर आमदार रोहित पवार यांनी उत्तरेतून भरून आलेल्या ढगांमुळे भर उन्हाळ्यात नगर दक्षिणेत पैशांची धुवाधार बरसात. अपेक्षा आहे की या पुरात पोलीस यंत्रणा आणि निवडणूक आयोगाचे अधिकारी वाहून न जाता सुरक्षित असतील, असं म्हटलं आहे. या सर्व प्रकाराबाबत लंके म्हणाले की, निवडणूक सुरू झाल्यापासून प्रत्येक गावातील लोकांनी त्यांना मिळालेल्या पैशाची पाकिटे मला आणून दिली आहेत. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये विखे परिवाराच्या पैशांचा पाऊस पडतो आहे. मी सुरुवातीपासून धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असे म्हणतो आहे. त्याचा प्रत्यय आता येतो आहे. भाजपच्या तालुकाध्यक्षांना पैसे वाटताना लोकांनी पकडलं आहे. त्यांच्याकडे आठ नऊ लाख रुपये निघाले. वृत्तनिवेदक सुरेश चव्हाणसह संचालक लक्ष्मीकांत शिंदे, नाशिक.